नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, कारण दिवाळीमध्ये हा सगळ्यांचा आवडतीचा पदार्थ आहे, खमंग आणि खुसखुशीत आणि थोडे वेगळ्या प्रकारच्या आज आपण ही शंकरपाळी बनवणार आहोत. तर आपण हे दिल आकाराचे किंवा तुम्ही हार्ट शेप म्हणता, तर तुम्ही कुठलाही डिझाईन करू शकता, गोल करू शकता किंवा थोडंसं फुलाचं आकाराचं करू शकता. तर छान एकदम बिस्किटसारखेच आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहे. तर आपण रेसिपी सुरू करण्यापहिले प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला मी तोडून पण दाखवला, मस्त मध्ये जाळी आलेली आहे, बघू शकता. एकदम खुसखुशीत असे आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. तर मी हे एकदम झिरो नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे आणि मी आधी स्वच्छ चाळून वगैरे ठेवला आणि थोडा उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे थोडासा वास येत नाही, कधी कधी रव्याचा वास पण येऊ शकते. तर आता हे एक कप घेतला, तुम्ही कप घ्या, वाटी घ्या किंवा ग्लास घ्या, तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही भांडं घेऊ शकता. जास्त बनवायचं असेल तर ग्लासाचं माप घेऊ शकता, कमी बनवायचं असेल तर वाटीचं पण पण, पण माप घेऊ शकता. तर आता आपण हे दोन कप रवा घेतलेला आहे आणि मिक्सरमधून छान फिरवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त आपलं हे रवा थोडासा बारीक झालेला आहे आणि ज्या कपाने आपण रवा घेतला त्याच्या अर्धा आपल्याला हे पिठी साखर घ्यायची आहे आणि ज्या कपाने आपण पिठी साखर घेतली त्याच कपाने आपल्याला दूध पण घ्यायचं आहे, कारण ज्या कपाने आपण रवा घेतला त्याचा अर्ध आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे आणि त्याच तेवढंच आपल्याला दूध पण घ्यायचं आहे. तर दूध ज्या कपाने घेतलं त्याच्या अर्धा आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्याला हे प्रमाण कसं कसं कमी करायचं आहे ते बघू शकता. आणि दूध आपण थोडंसं गरम घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये साखर लवकर विरघळल्या जाते. आणि आपलं हे मिश्रण थोडंसं कोमटच आहे, तेव्हाच आपण याच्यामध्ये रवा घातला आणि वरतून थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण शंकरपाळे थोडेसे गोड असते आणि थोडंसं मीठ जर घातलं तर चव छान येते. आता आपण हे छान मिक्स करून घेतलं. ह हवं असल्यास तुम्ही एखादा चमचा याच्यामध्ये मैदा घालू शकता किंवा गव्हाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालते. गरज पडली तरच घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालते, कारण छान खुसखुशीतच होतात. तर आपण हे पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि आता आपण याला पंधरा ते वीस मिनटं असंच झाकून ठेवूया, कारण काय होते हे झाकण ठेवल्यामुळं थोडंसं पंधरा वीस मिनटं छान रवा मुरल्या जाते. आता तुम्हाला दाखवलं मी पंधरा वीस मिनटानंतर मस्त आपला हे रवा फुगला गेला, म्हणजे पीठ आपलं मस्त मऊ तयार झालेलं आहे.
आणि छान आपलं घट्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्ही तेलाचा पण हात घेऊ शकता किंवा थोडंसं पिठाचा हात घेतला तरी चालते. छान मळून मळून घ्यायचं, थोडं थोडं आपण जसं पोळी लाटतो त्याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि आपल्याला पोळीसारखं हे पातळ नाही लाटायचं, आपल्याला हे थोडंसं जाडसर लाटायचं आहे. कारण शंकरपाळी जेवढी तुम्ही जाड कराल तेवढी छान खुसखुशीत आणि मध्ये छान जाळी येते. तर आपल्याला हे जाडच लाटायचं. बघू शकता छान मळून घेतल्यामुळं काय होतं, काट चिरल्या जात नाही, छान एकसारखं प्लेन येतं. तर आता आजकाल बाजारामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे साचेसुद्धा मिळतात, हार्ट शेपचे मिळतात, चौकोनी मिळतात, फुलाच्या आकाराचे मिळतात. तर मी हे हार्ट शेपचं घेतलेलं आहे. तर आपण सगळे शंकरपाळी तयार करून घेऊया आणि हे जे हार्ट शेप आपण जे तयार केलं ते सगळे बाजूला काढून घेऊया. आणि जे मधलं जे पीठ उरतं तर ते पीठ आपण नेहमीप्रमाणे दुसऱ्या पिठामध्ये पीठ छान मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं, पुन्हा पोळी लाटून घ्यायची, पुन्हा आपल्याला हे शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही हवं असल्या तुमच्या आवडीनुसार कुठलाही आकार देऊ शकता किंवा आपण नेहमीप्रमाणे शंकरपाळी बनवतो आपण चौकोनी, तर तुम्ही तसेसुद्धा बनवू शकता. तर तेल मी आधीच गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. तर तेल गरम होईपर्यंत मी छान थोडासा मोठा गॅस ठेवला. त्यानंतर मी गॅस कमी केला आणि आपल्याला शंकरपाळे याच्यामध्ये थोडे थोडे सोडून घ्यायचे, खूप गर्दी करायची नाही, म्हणजे छान व्यवस्थित तळल्याही जातात आणि छान खमंग खुसखुशीत होतात. बघू शकता तुम्ही गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे सा एकसारखं खालीवर करत राहायचं, म्हणजे मध्येपर्यंत पण छान तळल्या जातात आणि छान जाळी पण येते आणि दोन्ही साईडनं कलर पण छान येऊन जाते. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे, छान बिस्किटसारखाच कलर आलेला आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेली, मस्त खुसखुशीत अशी आपण ही शंकरपाळी तळून घेतली. तर याप्रमाणेच आपण ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर ठेवली तरीसुद्धा चालते, कारण थोडंसं मंद गॅसवरती आपण हे छान तळून घ्यायचे मस्त एकदम खरपूस असे. तर कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर तुम्ही नक्कीच या दिवाळीमध्ये असं वेगळ्या पदार्थाचे लहान मुलांच्या आवडीचे अशी शंकरपाळी जर बनवली तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. मस्त खुसखुशीत झालेले तुम्हाला मी तोडून पण दाखवते. मस्त मधून जाळी आलेली आहे आणि सहज चुरल्या जाते. एकदम छान असे कुरकुरीत आणि मऊ असे आपले हे शंकरपाळी तयार झालेली आहे. तर आज आपण फक्त रवा वापरूनच ही शंकरपाळी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त झालेले आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा आणि या दिवाळीमध्ये तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही शंकरपाळी बनवून बघा. दिवाळी स्पेशल आपली ही खमंग खुसखुशीत मस्त शंकरपाळी तयार आहे. धन्यवाद.